नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, तुमचे आधार कार्ड कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे हे कसे चेक करायचे, तसेच सरकारच्याद्वारे जे डी बी टी सिस्टमद्वारे जे पैसे पे केले जातात ते तुमचे कोणत्या बँक खात्यात जमा होतात, जसे की पी एम किसानचे दोन हजार तसेच नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये हे तुमचे कोणत्या बँक खात्यात जमा होते हे कसे चेक करायचे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझरमध्ये my Aadhaar dot G O V dot in असे सर्च करा. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही त्यावरती क्लिक करून या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर सर्वप्रथम लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली जसा दिसेल तसा कॅप्चा कोड टाकून घ्या. कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर खाली सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे खालच्या रकान्यामध्ये टाका. आणि ओ टी पी टाकून झाल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे अकाउंट आता सक्सेसफुली लॉग इन झाले आहे. तुम्ही तुमच्या प्रोफाईलवर क्लिक करूनही तुमचे फ्रंट साईड आणि बॅक साईड पाहू शकता. आणि थोडेसे खाली येऊन बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर तुमच्या बँक तुमचे आधार कार्ड ज्या बँकला लिंक आहे त्या बँकेचे नाव दाखवेल. जसे की बँक नेमच्या समोर स्टेट बँक ऑफ इंडिया दाखवत आहे आणि बँक सीडिंग स्टेटसच्या समोर ॲक्टिव्ह दाखवत आहे. म्हणजेच माझे Aadhaar card State Bank of इंडियामध्ये लिंक आहे. मला सरकारकडून जे येणारे पैसे आहे डी बी टी सिस्टमद्वारे ते या बँकेत जमा होणार. तसेच तुमचे जे अकाउंट दाखवत असेल त्या बँक त्या बँकमध्ये तुमचे पी एम किसानचे तसेच नमो शेतकरी योजनेचे आणि बरेचसे सर सरकारकडून ज्या स्कीमचे पैसे सेंड केले जातात तुमचे त्या बँक खात्यात जमा होतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.